हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बघा, सर्व पितृ अमावस्या येत आहे व या अमावस्येला आपण काय करावे, काय करू नये याबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया. तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण ऐका, खूप छान आहे. आपल्या पितरांना आपण तर्पण कसं करावं किंवा काय गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून त्यांचा आशीर्वाद आपल्या कुटुंबियांवर राहिला पाहिजे, त्यामुळे नक्की व्हिडिओ बघा, खूप छान आहे. सर्व पितृ अमावस्या, जिला पितृ अमावस्या हे देखील म्हणतात, ही भाद्रपद महिन्यात कृष्ण पक्षातील शेवटची अमावस्या असते. या दिवशी सर्व पितरांना श्राद्ध, तर्पण, पिंडदान करून यांचे आशीर्वाद घेतले जातात. या दिवशी काय करावे? पहिला प्रथम म्हणजे पहिला मुद्दा आहे, सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून, घर स्वच्छ करून, अंगण ओटा झाडून, देवांना धूप दीप दाखवून, फुले वाहून तुम्ही बाहेर जा. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला तोंड करून एक धूप किंवा अगरबत्ती आपल्या पितरांच्या नामस्मरणाने दक्षिण दिशेला ओवाळायची आहे आणि तुळशीमध्ये लावून द्यायची आहे. दुसरा मुद्दा आहे, अंगणात किंवा घरासमोर तांदूळ, हातात तांदूळ घ्यायचे आहे, त्यात काळे तीळ टाकायचे आहे, त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे व पूर्व दिशेला तोंड करून आपल्या पितरांचं नामस्मरण करून ते तीळ, पाणी व अक्षदा म्हणजेच तांदूळ हे पितरांना अर्पण करून द्यायचं आहे, तर्पण करायचं आहे. तिसरं आहे, तर्पण पिंडदान करताना पितृमंत्र म्हणायचं आहे. बघा, तुम्ही त्या दिवशी तर्पण कराल, पिंडदान कराल, नाही का, नैवेद्य दाखवाल आपल्या पूर्वजांना. त्या दिवशी तुम्ही पितृमंत्र येतो तो तुम्ही मोबाईलला सुद्धा लावू शकतात, नाही तर म्हणू पण शकतात. पण पितृमंत्र लावल्याने पितृ अतिशय प्रसन्न होऊन जातात. चौथं आहे, ब्राह्मणांना भोजन व दक्षिणा द्यायची आहे. एखाद्या ब्राह्मणाला बोलवून त्याचा मानसन्मान करायचा आहे, त्याला भोजन खाऊ घालायचं आहे आणि दक्षिणा द्यायची आहे. हे सुद्धा खूप छान असतं. पाचवं आहे, नदीकाठी जाऊन तुम्हाला तर्पण करायचं आहे. बघा, नदीच्या किनाऱ्यावर तुम्ही जाऊ शकतात, नदीकाठी तिथे तर्पण पूर्वजांच्या नावाने तुम्ही तर्पण करू शकतात. थोडेसे काळे तीळ आणि आपण म्हणतो ना काळे तीळ आणि ती आपले सफेद तीळ राहिले तरी चालणार आहेत, पण तुम्ही काळे तीळ अवश्य घेऊन जा. तर्पण करताना काळे तीळ सोडा, याच्याने आपल्या पितरांना मुक्ती भेटते.
पाचवं आहे, 1, 3 किंवा 5 असे गरीब लोकांना तुम्हाला घरी बोलवून पितरांचं नामस्मरण करून त्यांना भोजन खाऊ घालायचं आहे. बघा, 1, 3, 5 असे किती पण लोक गरीब लोक असतील त्यांना घरी बोलवून त्यांना त्या दिवशी भोजन खाऊ घालायचं आहे. हे सुद्धा खूप छान आहे. सहावं आहे, या दिवशी मांस, मद्य, कांदा, लसूण यांचा त्याग करायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला मांस वगैरे मद्य, कांदा, लसूण हे खायचं नाही आहे. सहावं आहे महत्त्वाचं म्हणजे या दिवशी दीपदान केल्याने ते अतिशय पुण्यकारक मानले जाते. तर आपल्या पूर्वजांचं नामस्मरण, पितरांचं नामस्मरण करून या दिवशी जर तुम्ही दीपदान केलं तर ते अतिशय छान असतं. बघा, दीपदान केल्यामुळे आपल्या घराची प्रगती सुधारते, मुलं बाळांमधलं चिडचिडपणा कमी होतो, घरात स्वास्थ्य लागतं नाही का, आपली प्रगती होत जाते. त्यामुळे तुम्ही दीपदान नक्की करा. सर्व पितृ अमावस्येला अगदी मनापासून पितृदेवतांना तर्पण केल्याने, भोग अर्पण केल्याने, नैवेद्य दाखवल्याने पितृदेवतांचा आशीर्वाद मिळतो व घरात सुख, समाधान, शांती लागते. तर सर्व पितृ अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. नवीन असाल तर चॅनलला फॉलो करा. असेच छान छान व्हिडिओ बघत जा व लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.